नमस्कार, महाराष्ट्र शासन जी आर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संजय गांधी निराधार योजना याचं अनुदान मिळवण्यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे की जेणेकरून तुम्ही या योजनेचे लाभार्थी होऊ शकता. संजय गांधी निराधार योजनेसाठी लागणारे कागदपत्रे. सर्वप्रथम तुम्हाला ओळख पुरावा हा लागेल. त्याच्यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड याच्यामधील कुठलाही एक ओळख पुरावा चालेल. रहिवाशी पत्ता, ग्रामसेवक किंवा तलाठी यांनी दिलेला रहिवाशी असल्याबाबतचा दाखला हा तुमचा पत्त्याचा पुरावा हा होऊन जाईल. वयाचा पुरावा, बेसिकली वय हे अठरा ते पासष्ट वर्ष दरम्यान असावे, तर हा एक पुरावा लागेल. उत्पन्नाचा दाखला, एकवीस हजारापेक्षा आतमध्ये तुमचं वार्षिक उत्पन्न असावं. जर अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र लागेल, अनाथ असल्यास अनाथ प्रमाणपत्र लागेल आणि महिला घटस्फोटित असल्यास घटस्फोटाचं न्यायालयीन पत्र लागेल. तसेच विधवा असल्यास पतीच्या निधनाचं मृत्यू प्रमाणपत्र.